स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण vanrakshak या पदाविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जर तुम्ही vanrakshak या पदासाठी कोणत्याही विभागांतर्गत अर्ज केला असेल तरी देखील हा व्हिडिओ नक्कीच बघा. हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण यामध्ये जर विचार केला तर आपण selection list आणि waiting list याविषयी चर्चा करणार आहोत. यामध्ये थोडंसं वरती खाली घोळ दिसत आहे, ठीक आहे. आणि जर म्हटलं तर काही टायपिंग मिस्टेक झाली असेल नाही तर कोणत्याही कारणास्तव, ठीक आहे, ही जी लिस्ट जारी करण्यात आलेली आहे यामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला असेल तर ते आपल्याला मान्य आहे. परंतु आपण जर विचार केला तर यावरती ज्या पण लिस्ट जारी होत आहे त्यावरती तुम्हाला चर्चा करणं गरजेचं असणार आहे. कारण जर म्हटलं तर तुमचं दोन तीन मार्कांनी इथं सिलेक्शन राहिलं तर काही कारणास्तव तुमचं तिथं सिलेक्शन होत होतं, परंतु काही कारणास्तव दुसऱ्या विद्यार्थ्याला तिथं घेतलं जात आहे, अशा प्रकारचं इथं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे जी पण लिस्ट लागणार आहे इथून पुढे कोणत्याही विभागांतर्गत तुम्ही अर्ज केला असेल, जी पण लिस्ट लागणार आहे ती आपल्याला व्यवस्थित चेक करून घेणं अनिवार्य असणार आहे. त्या विद्यार्थ्यांनी अर्ज कुठं भरला होता, कोणत्या आरक्षणांतर्गत त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित बघून घेणं अनिवार्य असणार आहे. कारण अशाच प्रकारचे एक आपल्याला जर म्हटलं तर अशाच प्रकारचं एक उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे dhule विभागाचं. जर म्हटलं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आता vanrakshak या पदासाठी जर म्हटलं तर आता शारीरिक मोजमाप, कागदपत्र तपासणी, धाव चाचणी ही वेगवेगळ्या विभागांची चालू आहे, काही विभागांची झाली आहे. त्यांचं जर म्हटलं तर selection list, waiting list सुद्धा इथे जारी झालेली आहे. जसे की वेबसाईटला भेट दिलं तर इथे बघा तुम्हाला आतापर्यंत जर म्हटलं तर टोटल जे मार्क आहे, ज्या पण विद्यार्थ्यांची इथं धाव चाचणी आणि त्यासोबत जर आपल्या लेखी ऑलरेडी झालेली होती, दोन्हींचे total mark जर म्हटलं तर Chandrapur चे झाले, त्यानंतर amaravti, yavatmal, त्यानंतर पुढे dhule, नाशिक आणि pune या विभागांचे टोटल जे मार्क आहे विद्यार्थी विद्यार्थ्यांचे लेखी प्लस ground यांच्या लिस्ट जारी झालेल्या आहेत, त्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून बघू शकता विद्यार्थ्यांना किती मार्क आहे. आता या लिस्ट आल्यानंतर अगदी दोन ते चार दिवसामध्ये तुम्हाला पुन्हा ज्या selection list आहे त्या बघण्यासाठी भेटतात. ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या selection list आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं वेटिंग मध्ये नाव आहे त्यांची waiting list ती आपल्याला बघण्यासाठी भेटते. आतापर्यंत जर म्हटलं तर amaravti ची लिस्ट लागलेली, नाशिक आणि dhule आणि पेसा वगळता, ठीक आहे, म्हणजे एसटी कॅटेगरी आणि त्यांनी पेसा अंतर्गत अर्ज केला होता त्यांच्या लिस्ट अजून लागायच्या बाकी आहे. कोणत्या विभागाच्या पेसाच्या लिस्ट लागलेल्या नाहीये, या देखील गोष्टी तुम्ही इथं लक्षात ठेवा, ठीक आहे. परंतु अदर कॅटेगरी जर म्हटलं तर एसटी सोडता किंवा एसटी कॅटेगरीचा जरी विद्यार्थी धरला परंतु त्यांनी पेसामध्ये अर्ज केलेला नव्हता, त्या विद्यार्थ्यांच्या लिस्ट लागलेल्या आहेत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, ठीक आहे. आता आपण इथं dhule मध्ये इथं झालंय का एका विद्यार्थ्याचं जर म्हटलं तर त्याला कमी मार्क आहे तरी त्याचं सिलेक्शन झालंय आणि ज्याला जास्त मार्क आहे त्याला वेटिंग मध्ये ठेवलेलं आहे. तर हे कसं झालं त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, तर थोडक्यात उदाहरण तुम्हाला इथे दाखवून देतो. इथे dhule विभागासाठी इथे तुम्हाला दाखवत आहे, इथे पेसाच्या जागा टोटल म्हटलं तर इथे खाली तुम्हाला एकूण पंचेचाळीस पेसाच्या जागा बघण्यासाठी भेटतील. हे dhule विभागाचं आपण सांगत आहोत, परंतु अशाच प्रकारचं तुमच्या विभागामध्ये सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला इथे व्यवस्थित माहिती मिळवणं आवश्यक असणार आहे, ठीक आहे. तर dhule विभागाचं इथे जर म्हटलं तर पेसाचं इथे तुम्हाला सांगत आहे इथं पंचेचाळीस जागा आहे, हे तुम्हाला इथे समजून आलं.
आता या पंचेचाळीस ज्या जागा इथं आरक्षणानुसार जागा दिसत असेल, यांची काही लिस्ट अजून लागलेली नाहीये, selection list किंवा waiting list इथं लागलेली नाहीये, हे लक्षात ठेवा. मात्र इथं वरती एकावन्न ज्या जागा आहेत, ठीक आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार एकावन्न ज्या जागा आहेत तर यांची selection list आणि waiting list इथं जाहीर झालेली आहे. तर हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. ती लिस्ट तुम्हाला इथं ओपन करून दाखवली आहे, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ज्या पण विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झाले त्यांचं selection list आणि ज्या पण विद्यार्थ्यांना वेटिंग मध्ये ठेवलेले त्यांची वेटिंग मध्ये नावं तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल. आता इथे जर म्हटलं तर यांचे मार्क तुम्हाला टोटल दिसतील, किती वरती यांचं सिलेक्शन झालंय, वेटिंग मध्ये किती विद्यार्थी, हे सर्व तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटेल. परंतु ही जी पण लिस्ट लागते ना तुमच्या विभागानुसार एकदा व्यवस्थित बघा, त्या विद्यार्थ्याला इथं पहिल्या लिस्टमध्ये किती मार्क होते, नंतर त्याला किती मार्क इथे दिले, त्याची selection list मध्ये असताना त्याची total mark किती, हे सर्व तुम्ही देखील तुमची लिस्ट लागल्यानंतर व्यवस्थित बघून घ्या. कारण इथे थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इथे एक उदाहरण बघण्यासाठी भेटेल. बघा, पेसा सोडता ज्या पण विद्यार्थ्यांनी एसटी कॅटेगरी म्हणजे डायरेक्टली ज्या सर्वसाधारणच्या जागा असतात एसटी कॅटेगरीच्या जनरलच्या, त्याच्यामध्ये इथं अर्ज भरला होता. कारण एसटीच्या जर म्हटलं तर इथं तेरा जागा आहेत, हे आपल्याला इथं बघण्यासाठी भेटतं. ठीक आहे, तर ह्या पेसा वगळत आहे, ठीक आहे, इतर जागा आहे, तर त्या तेरा जागा होत्या सर्वसाधारणच्या दोन जागा, महिलांच्या चार जागा आणि बाकी इतर आरक्षणांतर्गत एवढ्या जागा होत्या, टोटल तेरा जागा हे आपल्याला इथं समजून आलं. परंतु इथे महत्वाचं काय असणार आहे बघा, इथे आपल्याला इथे समजून येईल, इथे या विद्यार्थ्याचं इथे selection list मध्ये नाव आहे, इथे तुम्हाला एसटी जनरल दिसेल बघा, एसटी जनरल, आणि इथे चार पदे दिले. ठीक आहे, चार पदांचं इथे म्हणजे चार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मात्र इथे जागा किती होत्या जनरलच्या, इथे बघा सर्वसाधारणच्या दोनच जागा होत्या, परंतु दोन एक्स्ट्रा जागा इथं भरल्या गेल्या आहेत. ठीक आहे, आणि जर म्हटलं तर नाशिकची देखील मी तुम्हाला ओपन करून दाखवतो बघा. नाशिकचं जरी म्हटलं तर आपल्याला ज्या कोणकोणत्या इथं पदवीधर अंशकालीन किंवा ज्या आरक्षणाच्या इतर जागा आहेत त्या सुद्धा इथं नाशिक विभागाच्या सुद्धा दोन जागा एक्स्ट्रा इथं भरण्यात आल्या, दोन ते चार जागा इथं एक्स्ट्रा भरण्यात आलेल्या आहे, त्या जागा इथं दिलेल्या आहेत. म्हणजे आरक्षणानुसार एखादा विद्यार्थी भेटला नाही तर यामध्ये कोणकोणतं आरक्षण ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. जर त्या आरक्षणाचा विद्यार्थी नाही भेटला तर त्या जागा तुम्हाला सर्वसाधारणमध्ये जे पण विद्यार्थी इथं अर्ज करतात त्यांना इथं भरून दिल्या जातात, म्हणजे त्यांचं इथे सिलेक्शन केलं जातं. जसे की इथे सर्वसाधारणच्या किती जागा आहेत dhule मध्ये, दोन जागा आहे आणि भरल्या किती इथं बघा तुम्हाला चार विद्यार्थ्यांचं इथं नाव आलेलं असेल. ठीक आहे, तर हे ठीक आहे, आपल्याला इथे समजून आलं की काही विद्यार्थी भेटले नसतील आरक्षणानुसार, त्यांचं इथे सिलेक्शन झालेलं असावं. परंतु इथे तुम्हाला काय बघण्यासाठी भेटेल, या विद्यार्थ्याला इथे किती मार्क्स आहेत टोटल जर म्हटलं तर लेखीला इथे नव्वद मार्क आणि जर म्हटलं तर ground ला पंचवीस मार्क, टोटल याचे होते एकशे पंधरा आणि टोटल जर म्हटलं तर एकशे पंधरा होते आणि इथं वेटिंगला किती वाले ठेवले ते एकशे चोपन्न वाले, एकशे चोपन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न. तर हे असं कसं झालं? आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येईल की इथं आरक्षणानुसार त्याचं इथे सिलेक्शन झालं असेल, एखादा आरक्षण आरक्षणांतर्गत त्यांनी अर्ज केला असेल, यामध्ये भूकंपग्रस्त म्हणा, प्रकल्पग्रस्त म्हणा, नाही तर कोणत्याही आरक्षणांतर्गत त्यांनी इथं अर्ज केला असेल, त्याचं सिलेक्शन झालं असेल. तर असं काही नाहीये. इथं थोडंसं खाली आल्यानंतर एस टी कॅटेगरी फिमेलच्या तुम्हाला चार जागा बघण्यासाठी भेटल्या होत्या, तर त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. प्रतीक्षा यादी बघण्यासाठी भेटेल. इथे बघा खाली तुम्हाला जर म्हटलं तर इथं खेळाडूचं आरक्षण होतं तर एक जागा होती, तर या विद्यार्थ्याचं इथं सिलेक्शन झालेलं आहे बघा एकशे पन्नास वरती, हे देखील तुम्हाला समजून आलं. अजून आरक्षण जर म्हटलं तर इथं एक सर्व्हिसमॅन, आता यांनी काय सांगितलंय कॅन्डिडेट not available, ठीक आहे, म्हणजे एक सर्व्हिसमॅनच्या दोन जागा होत्या परंतु विद्यार्थी न भेटल्यामुळे या जागा तशा ठेवल्यात. त्यानंतर इथं पदवीधर अंशकालीन जे कर्मचारी असतात त्या जागा सुद्धा इथं एक पद होतं, त्या जागा सुद्धा अशा ठेवल्यात. त्यानंतर इथं जर म्हटलं तर प्रकल्पग्रस्त, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त मध्ये एक जागा होते तर या विद्यार्थ्याचे इथं सिलेक्शन झाले. त्यानंतर खाली आल्यानंतर रोजंदारी मजूर, ठीक आहे, या जागा सुद्धा इथं तशा ठेवल्या, हा सुद्धा विद्यार्थी इथं भेटलेला नाहीये. होमगार्डचं जर म्हटलं तर एक जागा होत्या, त्या एक जागा इथं भरलेल्या आहेत. हे तुम्हाला इथपर्यंत समजून आलं. म्हणजे आरक्षणानुसार ज्या पण जागा भरल्या गेल्या ते तुम्हाला खाली बघण्यासाठी भेटत आहे. तर वरती जो विद्यार्थी इथं सिलेक्ट झालाय त्याला किती मार्क आहे, आपण असं नाही म्हणत की त्याचं सिलेक्शन कसं झालं, त्याचं सिलेक्शन नव्हतं व्हायला पाहिजे, परंतु मार्कांनुसार जर विचार केला तर एकशे पंधरा मार्कवाला विद्यार्थी त्याचं सिलेक्शन झाले आणि वेटिंग वाले इथं जास्त मार्कवाले इथं विद्यार्थी ठेवण्यात आले. आता सध्याला जर म्हटलं तर आज आहे शनिवार रविवार, आणि जर म्हटलं तर आता जर म्हटलं तर ऑफिसला सुट्टी असेल, मी नक्की सोमवारी यावरती ऑफिसला कॉल करून बघणार आहे नक्की हे कसं झालं. एकशे पंधरा वाल्याचं इथं सिलेक्शन झालेलं आहे आणि वेटिंगला जर म्हटलं तर एकशे चोपन्न, एकशे चोपन्न, बावन्न वाले वेटिंगला ठेवलेत, एकशे पंधरा वाल्याचं सिलेक्शन झाले. तर काही टायपिंग मिस्टेक झाली असेल नाही तर कोणत्याही कारण असतं, आपण असं नाही म्हणत की इथं काहीतरी फ्रॉड झालं असं काय म्हणत नाहीये, परंतु जर म्हटलं ना कुठं ना कुठं आपल्याला इथं अशा प्रकारच्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा कोणत्या प्रकारचा इश्यू जर तुमच्या नजरेत आला तर नक्कीच कमेंट बॉक्सच्या माध्यमाने सांगा किंवा आपला जो नंबर आहे ऑफिशियल आपल्या अकॅडमीचा नंबर त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर हा एक आपल्याला इश्यू अशा प्रकारचा समोर आलेला आहे, एका विद्यार्थ्यांनी समोर आणून दिलेला आहे. तर इथे आपल्याला अशा प्रकारचं समजून आलेलं आहे. तर ही selection list आहे, अंतिम निवड यादी, यामध्ये कोणत्या प्रकारचे बदल केले जात नाहीये मित्रांनो. त्यामुळे जर तुमचं वेटिंग मध्ये नाव असेल दोन तीन मार्कांमुळे तुमचं इथं सिलेक्शन होत नसेल तर व्यवस्थित तुम्हाला इथं आपल्याला जी पण सर्च करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे माहिती मिळवणं आवश्यक असणार आहे, कारण इथं तुमचं पूर्ण आयुष्याचा इथं पूर्ण प्रश्न असतो. ठीक आहे, जेणेकरून तुमचं इथे सिलेक्शन होणार असतं, परंतु काही कारणास्तव तुमचं इथे सिलेक्शन होत नसतं. त्यामुळे आपल्याला जेवढी माहिती होईल तेवढी मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्हाला माघार घेऊन इथं जमणार नाहीये, कारण तुमचं लेखी ground इथं तुम्ही दोन तीन महिने मेहनत केली आहे परीक्षासाठी, पुन्हा ground साठी चार पाच महिने, अशा प्रकारचं पूर्ण एक ते दीड वर्षाची तुमची इथं मेहनत असते. ठीक आहे, तर ती मेहनत वायाला तुम्ही जाऊन देऊ नका, जेवढी होईल तेवढी चौकशी करत राहा आणि व्यवस्थित तुम्ही ज्या पण लिस्ट लागत आहे त्यावरती रिसर्च करा. ठीक आहे, तुमचं सिलेक्शन का झालं नाहीये, किती मार्कांमुळे इथं सिलेक्शन झालं नाहीये, त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं तर त्याचं सर्टिफिकेट कोणतं होतं, कोणत्या आरक्षणांतर्गत त्याचं सिलेक्शन झालंय, हे सर्व व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. तर इथे आपण यावरती नक्कीच इथं चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, यावरती ऑफिसला सुद्धा आपण कॉल करूया सोमवारी, त्यानंतर काय होतं ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर अशा प्रकारचे तुमच्या नजरेत एखादा इश्यू आला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे, आता यामध्ये जर म्हटलं तर आरक्षणावाल्या इथं बघा ह्या ज्या जागा आहेत त्या इथं खाली ठेवलेल्या आहेत. असं नाही की इथं आरक्षणांतर्गत त्या विद्यार्थ्याला घेतलंय, इथं सर्वसाधारणच्या जागा आहेत. स्पष्टपणे इथं S C S T general तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. सर्वसाधारणच्या ज्या जागा आहेत ते इथं भरल्या गेल्या आहेत आणि इथं चार जागा इथं देण्यात आल्या. आता इथं आपल्याला नोटिफिकेशन मध्ये इथं दोनच जागा सांगितल्या होत्या. आता हे देखील सांगतो, आता या जागा दुसऱ्या कोणकोणत्या दिल्या असतील. तर इथे जर विचार केला तर जाहिरातीमध्ये आपल्याला दोनच जागा बघण्यासाठी भेटल्या होत्या सर्वसाधारणच्या, परंतु इथे चार जागा भरल्या गेल्या. तर या जागा कोणत्या भरल्या जातात हे देखील मी तुम्हाला सांगतो. कोणकोणत्या जागा दिल्या जातात जर तो विद्यार्थी भेटला नाही तर माझ्या अंदाजानुसार आतापर्यंत ज्या तीन लिस्ट लागल्या त्यानुसार जर विचार केला तर कोणत्या आरक्षणानुसार ज्या बाकीच्या जागा आहेत त्या सर्वसाधारणच्या विद्यार्थ्यांना दिल्या जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पदवीधर अंशकालीन कर्मचारी या जागा असतात त्या सर्वसाधारणमध्ये भरल्या जातात जर उमेदवार मिळाला नाही तर. ठीक आहे, या जागा भरल्या जातात. अजून ठीक आहे, अजून जर म्हटलं तर रोजंदारी मजुरी हे ज्या जागा त्या मिळत नाही, हे सुद्धा सर्वसाधारण म्हणजे यामध्ये या जागा भरल्या जातात, यामध्ये कॅल्क्युलेट केल्या जातात. अजून महत्वाचं जर म्हटलं तर प्रकल्पग्रस्ताच्या जागा दिल्या जात नाही, भूकंपग्रस्ताच्या जागा दिल्या जात नाही, कारण हे विद्यार्थी कधी ना कधी त्यांना भेटतच असतात. ठीक आहे, पुढे जर विचार केला तर अजून महत्वाचं काय असणार यामध्ये, अजून महत्वाचं काय असणार आहे, इथे बघा हे झालं अंशकालीन, हे झालं, त्यानंतर हे झालं, होमगार्डच्या जागा दिल्या जात नाही, हे देखील लक्षात ठेवा. आणि माजी सैनिक राहिलं, माजी सैनिकाच्या शक्यता माझ्या अंदाजानुसार नव्वद टक्के तरी जागा कोणाला दिल्या जात नाही. माजी सैनिकाच्या ज्या पण जागा असतात त्या राखीव असतात आणि तो सुद्धा विद्यार्थी कधी ना कधी भेटतो. ठीक आहे, त्यामुळे या सुद्धा जागा तशा ठेवल्या जातात शक्यता. आणि जर काही कारणास्तव अजून पुढे जागा रिकाम्या होणार असतील, माजी सैनिकासाठी दिल्या जाणार असतील, तर मग इथं माझ्या अंदाजानुसार दहा टक्के त्या जागा इथं दिल्या जातात. आता इथं चार जागा भरल्या गेल्या तर माझ्या अंदाजानुसार इथं बघा अंशकालीन पदवीधरची एक जागा होती, रोजंदारी मजूरची एक जागा होती, तर त्या जो दोन जागा ज्या आहेत त्या इथं भरल्या गेल्यात. इथे बघा तुम्हाला इथे जे चार विद्यार्थी टोटल दिसत आहे, कारण दोनच जागा होत्या आणि चार विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे, तर त्या जागा इथं भरल्या गेल्या असावं असा माझा एक अंदाज आहे. परंतु इथं या विद्यार्थ्याला कसं घेतलं हे मला समजलेलं नाहीये. आणि अजून त्यांनी महत्वाचं म्हणजे खाली जर म्हटलं तर इथे आपल्याला ज्या लिस्ट दिलेल्या आहेत, या ज्या लिस्ट दिल्या यामध्ये जर विचार केला तर candidate not not available, candidate not available, मग हे अशा प्रकारचं नव्हतं द्यायला लागत. ठीक आहे, तर यांच्या जागा वरती भरल्यात असं एक मेन्शन करावं लागत होतं की यांच्या जागा वरती दिल्यात, जेणेकरून इथे विद्यार्थी कन्फ्युज होऊन जातात. तर जे पण असतं ते तुम्ही व्यवस्थित तुमचा जो पण हेल्पलाईन नंबर दिलेला आहे विभागाचा तिथे तुम्ही संपर्क करून व्यवस्थित विचारून घेऊ शकता. तर पुन्हा तुम्हाला हेल्पलाईन नंबर सुद्धा एकदा ओपन करून दाखवतो, कारण विद्यार्थी पुन्हा कमेंट्स करतात हेल्पलाईन नंबर कुठे आहे. तर इथे बघा तुम्हाला सर्व हेल्पलाईन नंबर दिसतील ऑफिशियल वेबसाईटला. ठीक आहे, इथे मी क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर एक पीडीएफ नवीन आपल्याकडे डाउनलोड होऊन येतं. तर इथे थोडंसं झूम करतो, आता तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. इथे प्रत्येक विभाग तुम्हाला दिसेल, या साईडला बघा तुम्हाला विभाग इथे दिसेल सर्कल, आणि त्यानुसार हेल्पलाईन नंबर, ईमेल I D तुम्हाला दिसेल, नाहीतर तुम्ही डायरेक्टली तुमचा जो पण विभाग असेल तिथे जे पण कार्यालय असेल तिथे जाऊन इथं या तक्रारी करू शकता. तुमचे काय प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर हे बाकी तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुमच्या हेल्पलाईनचा नंबरचा जो आहे तुमच्या विभागाचा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. कोणत्याही प्रकारची अडचण आली तर यावरती वारंवार कॉल करा. एक दोन वेळेस कॉल केल्यानंतर लागत नाही शक्यता, तुम्ही वारंवार कॉल करत राहा. ठीक आहे, जेणेकरून तुमचा कॉल इथं रिसीव्ह केला जाईल, स्वीकारला जाईल. आणि इथं जर नाही लागलं तर पुन्हा आपल्याला जर म्हटलं तर ऑफिशियल जो वेबसाईटचा नंबर आहे त्यावरती ट्राय करायचा आहे. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला हेल्पलाईन नंबर सुद्धा इथे उपलब्ध करून दिलेत. आणि बाकी जर म्हटलं तर अशा प्रकारची कोणत्या प्रकारची अजून एखादी तुमच्या नजरेत अशा प्रकारची कोणत्या प्रकारची शंका आली असेल किंवा अशा प्रकारचं जे झालेलं आहे अशा प्रकारची जर म्हटलं तर उलटापालट झालेलं तुमच्या नजरेत आलं असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका किंवा आपल्या अकॅडमीचा जो नंबर आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यावरती अशा प्रकारच्या ज्या चुका झाल्या त्या निदर्शनास आणून देऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारची ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुमच्या नजरेत अशा प्रकारचा कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला काय करायचंय, सर्वप्रथम हेल्पलाईन नंबरवरती संपर्क करायचा आहे, नाहीतर तुम्हाला काय करायचंय, जे पण ऑफिस असेल तिथे जाऊन तक्रार करायची, तुमच्या तुमच्या विभागाचं जे पण ऑफिस असतं तिथे जाऊन तुम्हाला तक्रार करायची. ठीक आहे, याविषयी तुम्हाला अशा प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेसा विभागाचा अजून निकाल लागलेला नाहीये आणि हे देखील सांगतो तुम्हाला जागा कोणत्या दिल्या जातात, पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला, एकतर रोजंदारी मजूर आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्या जागा दिल्या जातात. जर या विद्यार्थ्यांच्या इथं जागा दिलेल्या नसतील, ठीक आहे, या विद्यार्थ्यांच्या जर जनरलमध्ये ते जागा दिल्या नसतील, खाली जर म्हटलं तर इथं बघा इथे सांगितलेलं आहे विद्यार्थी भेटले नाही, या जागा इथं दिलेल्या नसतील तर हे जे वेटिंग वाले विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये जे नाव आहे ते विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन करून घेतलं जाईल, त्यांना पुन्हा लिस्ट लावून त्यांचं इथं सिलेक्शन करून घेतलं जाईल, अशा प्रकारचं इथं सांगतोय. ठीक आहे, आणि महत्वाचं म्हणजे जे प्रतीक्षा यादीमध्ये जे विद्यार्थी असतात ना त्यांना सुद्धा पंचवीस किलोमीटर साठी इथं बोलवलं जातं, कारण काही कारणास्तव यांचे काही डॉक्युमेंट किंवा काही काही कारणास्तव हे अपात्र ठरले तर हे जे प्रतीक्षावाले विद्यार्थी असतात, प्रतीक्षा यादीवाले विद्यार्थी असतात त्यांचं तिथं सिलेक्शन करून घेतलं जातं. त्यासाठी प्रतीक्षा यादीवाले जे विद्यार्थी आहेत त्यांनाही पंचवीस किलोमीटर साठी इथं बोलवलं जात आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर ही एक नवीन माहिती आहे की आपल्याला पंचवीस किलोमीटरला प्रतीक्षा यादीवाल्यांना सुद्धा जावं लागणार आहे. ठीक आहे, तर ही सर्व माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता लेटेस्ट जर म्हटलं तर या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती सांगून घेतो अजून तुम्हाला कोणकोणत्या याची यादी लागणार आहे. आता जर म्हटलं तर selection list कोणकोणत्याची येणार आहे, आता लेटेस्ट जर म्हटलं तर Chandrapur ची येणार आहे आता थोड्याच वेळात, म्हणजे थोड्या एक ते दोन दिवसामध्ये. त्यानंतर आता amaravti ची आली, yavatmal ची लगेच येईल एवढ्या एक दोन दिवसामध्ये. त्यानंतर dhule ची आली आहे, नाशिकची आली आहे आणि त्यानंतर pune ची येईल. ठीक आहे, pune विभागाची सुद्धा आपल्याला लवकरात लवकर selection list जारी झालेली बघण्यासाठी भेटणार आहे एवढ्या एक ते दोन दिवसामध्ये. आणि इथं ज्यांचे पण राहिले जसे जसे ground होईल तिथे आपल्याला सर्वप्रथम मार्कांची लिस्ट आणि त्यानंतर इथं आपल्याला selection list. एस I विभागाचं जर म्हटलं तर अजून कोणत्या प्रकारचा निकाल लागलेला नाहीये, त्यामुळे कोणत्या प्रकारचा आपल्याला update देता येणार नाहीये.
सर्वोच्च न्यायालयाचा जेव्हा पण पेसाचा निकाल लागेल त्यानंतरच, नाही तर कोणत्या प्रकारचं एखादं update आलं तर त्यानंतरच आपल्याला selection list आणि waiting list पेसा विभागाची इथे जाहीर झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. आणि पेसा विभागाचा आता जर म्हटलं तर तेरा फेब्रुवारी तारीख दिली होती, आता पुन्हा ती पुढे दाखवत आहे वेबसाईटला. जर म्हटलं तर वेबसाईटला सकाळी चेक केलं तर पाच मार्च आता पुढे तारीख दाखवत आहे पेसा निकालाची. तर नक्की अजून त्याचा निकाल लागलेला नाहीये, त्यामुळे त्याविषयी कोणत्या प्रकारचा update आपल्याला देता येणार नाहीये. ठीक आहे, या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसं आपला एक ते दोन दिवसानंतर पुन्हा एक डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे. जे पण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येतील त्या प्रश्नांची उत्तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.